नमस्कार, हिवाळा सुरू झालेला आहे. घरोघरी वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवले जातात. मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू आणि त्यामध्ये आवर्जून घातला जाणारा पदार्थ म्हणजे Kharik. मग खारीक पावडर घरच्या घरी कशी बनवायची आज आपण बघणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी 1 किलो Kharik घेतलेली आहे. बाजारामध्ये 2 प्रकारच्या Kharik मिळतात, तर इथं मी पिवळ्या रंगाची घेतलेली आहे. जी Kharik तुम्ही घरी खात असाल ती Kharik तुम्ही घेऊ शकता. सर्वात आधी Kharik आपल्याला कॉटनच्या कपड्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. काही धूळ असेल तर ती निघून जाते. त्यानंतर खारकेचं जे देठ असतं म्हणजे जे फूल असतं ते आपल्याला चाकूच्या मदतीने अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. काळजीपूर्वक काढायचं आहे, हाताला चाकू लागण्याची शक्यता असते. अशाच पद्धतीने मी सर्व फूल म्हणजे सर्व देठ काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही सुरुवातीला हे देठ काढून घेतले, Kharik फोडल्यानंतर आपल्याला देठ निवडत बसण्याची गरज पडत नाही. इथं आपले सर्व खारकेचे देठ काढून झालेले आहेत. आता एक कॉटनचा नॅपकिन घेतलेला आहे, त्यावर आपल्याला अशा पद्धतीने Kharik सेट करून घ्यायचे आहे आणि एक एक करत खलबत्त्याची जी मुसळी असते त्याने आपल्याला Kharik फोडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही Kharik फोडून घेतली तर एका वेळेला आपण 8 ते 10 खारकेची बी सहज काढू शकतो. पटापट Kharik फोडल्या जातात आणि बी सुद्धा पटकन निघतं. तुम्ही बघू शकता इथं बी मी वेगळ्या करून घेतलेल्या आहे. खारीक पावडर आपण मिक्सरमध्ये तयार करणार आहोत, त्यामुळे खारकेचं जे बी असतं आणि देठ असतं ते आपल्याला काळजीपूर्वक काढून घ्यायचं आहे. इथे मी सर्व Kharik व्यवस्थित फोडून घेतल्या. तुम्ही एक एक करून Kharik सुद्धा फोडून घेऊ शकता. बी मी वेगळं केलेलं आहे. जर तुम्हाला एक एक करत Kharik फोडायच्या नसतील तर तुम्ही एखाद्या कॉटनच्या पिशवीमध्ये सर्व Kharik टाकून त्यानंतर खलबत्त्याची जी मुसळी असते त्याने आपल्याला Kharik फोडून घ्यायची आहे. ती पद्धतसुद्धा योग्य आहे. मात्र काय होतं, आपण Kharik पिशवीमध्ये जेव्हा फोडतो तेव्हा आपल्याला अंदाज येत नाही आणि भरपूर वेळ लागतो. अशा पद्धतीने जर तुम्ही Kharik फोडून घेतली तर ती पटापट फोडल्या जाते आणि बी सुद्धा लवकर वेगळं होतं आणि बी वेगळं निवडत बसण्याची सुद्धा आपल्याला गरज पडत नाही. जी पद्धत तुम्हाला योग्य आणि सोपी वाटेल ती पद्धत तुम्ही इथं वापरू शकता. इथं मी सर्व Kharik फोडून घेतलेले आहेत. चला तर घरच्या घरी खारीक पावडर कशी तयार करायची ते बघूया. इथं मी जाड तळाची कढई घेतलेली आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपल्याला Kharik व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. जितकी व्यवस्थित तुम्ही Kharik भाजून घ्याल तितकीच पटकन मिक्सरमध्ये खारीक पावडर तयार होते. तूप घातल्यामुळे Kharik पटकन कडक व्हायला सुद्धा मदत होते आणि जेव्हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही खारीक पावडर तयार करतो तेव्हा ती मिक्सरच्या भांड्याला अजिबात चिकटत नाही. त्यामुळे आपल्याला 1 चमचा तूप आवर्जून घालायचं आहे. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत मीडियम फ्लेमवर बरोबर 12 ते 13 मिनिट ही Kharik मी भाजून घेतली. Kharik व्यवस्थित भाजल्या गेली ते कसं ओळखायचं? खारकेला डाग पडायला सुरुवात झाली की गॅस बंद करायचा आणि 1 तास Kharik आपल्याला थंड होऊ द्यायची आहे.
जितकी ती व्यवस्थित थंड होईल तितकी ती मस्त कुरकुरीत व्हायला सुद्धा मदत होते. आता आपल्याला व्यवस्थित खारीक भाजून घ्यायची आहे. तर इथं मी खारीक भाजून घेतलेली आहे. गॅस बंद करूया. खारीक मी पूर्णपणे थंड करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खारीक मस्त कुरकुरीत अशी भाजल्या गेलेली आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये खारीक पावडर तयार करूया. इथे मी मिक्सरचं सर्वात लहान भांडं घेतलेलं आहे. एक मूठ आपल्याला खारीक घ्यायची आहे आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला खारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. इथे आपली पहिली बॅच तयार झालेली आहे. खारीक पावडर मस्त बारीक अशी आपण मिक्सरला दळून घेतलेली आहे. सुरुवातीला आपण तुपामध्ये खारीक भाजल्यामुळे ते मिक्सरच्या भांड्याला सुद्धा चिकटत नाही. जेव्हा आपण घरच्या घरी मिक्सरमध्ये खारीक पावडर तयार करतो तेव्हा मिक्सर सतत चालू न ठेवता मिक्सर चालू बंद चालू बंद करतच आपल्याला खारीक पावडर मिक्सरला बारीक दळून घ्यायची आहे. जर तुम्ही कंटिन्यू मिक्सर चालू ठेवलं तर मिक्सरच्या भांड्याचे जे पाते असतात ते तुटण्याची शक्यता असते, कारण की खारीक ही खूप कडक असल्यामुळे खारीक बारीक करत असताना हा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे मिक्सर चालू बंद करतच आपल्याला खारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने मी सर्व खारीक पावडर व्यवस्थित मिक्सरला दळून घेतली. सुरुवातीला खारीक दळत असताना खूप आवाज येतो, त्यानंतर जसजशी खारीक बारीक होते तसतसा तो आवाज कमी होतो. इथं मी 1 किलो खारीक पावडर मिक्सरला दळून घेतलेली आहे. अजिबात मिक्सरच्या भांड्याला खारीक पावडर चिकटलेली नाही. मस्त खारीक पावडर घरच्या घरी तयार झालेली आहे. मार्केटमधली भेसळयुक्त खारीक पावडर खाण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी खारीक पावडर तयार करू शकता. खारीक पावडर थोडी थंड झाल्यानंतर आपल्याला एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे. 2 ते 3 महिने फ्रीजच्या बाहेर आरामात टिकते. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी योगिताज किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching. भेटूया नवीन रेसिपीसोबत.